साप दिसला की आपण थरथर कापतो, पण आपल्या सभोवताली आढळणारे सर्वच साप हे विषारी नसतात. आपल्याला दिसलेला साप हा विषारी आहे की नाही हे ओळखण्याची अगदी सोपी पद्धत आहे. कशी ती जाणून घेऊयात.
विषारी आणि बिनविषारी ह्या जाती ओळखण्यासाठी त्या जातींच्या अंगावरती नक्षी खुणा आहेत, रंग आहेत, त्याच्यावरनं ओळखता येतं. पण मुळात म्हणतो की मी बिनविषारी ओळखण्यापेक्षा चार विषारी ओळखायला शिका. फक्त ते चारच लक्षात ठेवायचे. मन्यार काळा आहे, अंगावरती शुभ्र पांढरे पट्टे. नाग चॉकलेटी आहे आणि त्याच्या मानेवरती आपण मान फुगवली तर दिसेल तो दहाचा आकडा, पण मान जर फुगवली नाही तर डोकं आणि मान एकाच जाडीचे दिसतात चॉकलेटी अंगावरती. त्याबरोबर घोणस हा मातकट रंगाचा किंवा आपण म्हणू गव्हाळी रंगाचा साप, ज्याच्यावरती डोळ्याच्या आकाराचे गोल गोल चट्टे दिसतात साखळीच्या रूपात, पूर्ण साखळी असते. आणि फुरसं माळरानाकडे निघतो, मातकट रंगाचा आहे आणि शंकरपाळ्यासारखे पांढरे ठिपके आणि त्रिकोणी डोकं ह्या दोन्ही सापांचं.
विषारी साप कसे ओळखायचे हे आपण पाहिलं. आता बिनविषारी सापांविषयी अगदी थोडक्यात माहिती घेऊयात.
जे निमविषारी साप म्हणजे की ज्या जे साप चावल्यानंतर माणूस मरत नाही पण खूप वेदना होतात. त्याच्यामध्ये येतं एक हरणटोळ, ज्याला आपण सापटोळ म्हणतो ते, त्याच्यानंतर एक उडता सोनसर्प म्हणून आहे तो, आणि एक मांजऱ्या म्हणून साप आहे. हे तीन निमविषारी. आणि बाकी जे सगळे साप आढळणारे आहेत जमिनीवरचे ते सगळे बिनविषारी, म्हणजे त्यात धामण, नानेटी, दिवड, कवड्या असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत, ते सगळे बिनविषारीमध्ये मोडतात.
सर्पदंश झाला म्हणजे माणसाचा मृत्यू होतो असा गैरसमज आपल्या डोक्यात बसलेला असतो, पण हे पूर्णतः खरं नाहीये. योग्य प्रथमोपचार आणि कमी वेळेत सरकारी रुग्णालयात पोहोचल्यानंतर सर्पदंश झालेल्या व्यक्तीचे प्राण वाचू शकतात. सर्पदंश झाल्यावर तातडीनं कोणते प्रथमोपचार करायला हवेत? आपल्याला दंश केलेला साप हा विषारी आहे की नाही हे कसं ओळखायचं? कोणते पारंपरिक प्रथमोपचार करू नयेत हेही जाणून घेऊयात.
सर्पदंश झाल्यावर प्रथम उपचार, पहिली गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची की घाबरून जाऊ नये. साप इतर प्राण्यांसारखाच चावतो, चावल्यावर बारीक दातं लागतात, रक्त येतं. विषारी साप असेल तर त्याचं विषबाधा होते, पण प्रत्येक वेळेस विषारी साप चावताना तो विष टाकतोच असं नाही. ज्याला विष टाकलेलं आहे त्या भागाला फक्त मण्यार सोडलं तर नाग, घोणस, फुरसं त्या विष पडलेलं असेल त्या जखमेच्या ह्याच्यात तर चुरचुरणारे, आग होणारे, जळजळणारे, सूज येणारे, हळूहळू उलट्यासारखं होणारे, मळमळणारे, डोकं चक्कर आल्यासारखं होणारे. तो वेळ न घालवता फक्त चावलेल्या जागेला भरपूर पाण्याने धुवायचं, साबणाने पाण्याने धुवायचं. आवळपट्टी बांधू नका, त्याच्यानी उलट अपाय होतोय असं नवीन मेडिकल सायन्सप्रमाणे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे चिरे मारू नका, आवळपट्टी बांधू नका, चावलेल्या जागेला भरपूर पाण्याने धुवा आणि लगेच मोठ्या हॉस्पिटल, शक्यतो सिव्हिल हॉस्पिटलसाठी पोचा. तुम्हाला सर्पदंश झालाय त्यात विष पडलेलाच असेल अशी अपेक्षा धरू नका. बऱ्याच वेळा विषारी सापांचे ऐंशी टक्के चावे हे बिनविषारी असतात, फक्त प्रतिकात्मक चावलेले असतात स्वतःला वाचवण्यासाठी. म्हणून मनात भीती असते ती काढून टाका, तर तुम्हाला त्रास जास्त होणार नाही. माणूस घाबरल्यानेच जास्त त्रास वाढतो, बी पी वाढतो, हायपरटेन्शन होतो किंवा त्याला एकदम अँझायटी निर्माण होते आणि त्यात तो बेशुद्धीला जातो बऱ्याच वेळा, पण त्याला विषाचा असर झालेला नसतो. विषाचा असर व्हायला किमान दीड तास लागतात, किमान दीड तास. त्याच्या आत त्याला विषाचा असर होऊन त्या माणसाला काही होणार नाही. त्यामुळे घाबरूनच जे काही होते ते घाबरून होते, ती भीती लोकांनी मनातनं काढावी.
सर्पदंश झालेल्या रुग्णास पाणी द्यावं की देऊ नये अशी शंका आपल्या मनात असते. अशा वेळी नक्की काय करावं याबाबत वैद्यकीय शास्त्र काय सांगतं पाहूयात.
की विषारी साप चावल्यामध्ये नाग आणि मण्यार चावलेला असेल तर त्याला बेशुद्धी अवस्था यायला चालू होते. अशात त्याला जर पाणी जास्त दिलं तर तो पोट त्याचं उलट्या करायला चालू होतो आणि उलटी होताना त्याच्या फुफ्फुसात तो पाणी तोंडावाटे परत फुफ्फुसात जाईल आणि तो गुदमरून मरेल, म्हणून पाणी देऊ नये हे म्हणलं जातं. ह्याच्या मागचं कारण हा मेडिकल सायन्स आहे. पण जिथंही सर्पदंश झाला आहे आणि त्या व्यक्तीला जर भीती थोडीशी बसली असेल तर बाटलीचं टोपण असतं तेवढं पाणी आम्ही द्या म्हणतो, कारण पाणी पिल्याने ती अँझायटी कमी होते, तो स्ट्रेस कमी होतो. त्यामुळे बाटलीचा जो टोपण असेल, लहानसा अगदी फुलपात्र्याचा खालचा तळ असेल, एवढं पाणी थोडं थोडं द्यायचं आहे. त्याच्यानी त्याची अँझायटी कमी होते, स्ट्रेस कमी होतो, भीती कमी झाली की त्याच्यावरती होणारे विपरीत परिणाम असतील भीतीपोटी ते होणार नाहीत. सर्पदंश तो विषारी आहे नाही आहे हे माहीतच नाही, पण विष चावलंय म्हणून जे होणारे विपरीत परिणाम आहे भीतीचे ते होणार नाहीत. आणि त्याचबरोबर त्याला जर अर्धा कप पाव कप गरम चहा दिला, अगदी म्हणजे त ता ताजेतवाना वाटण्यासारखा असा चहा मिळाला तर तो माणूस जरा स्थिर होतो, स्टेबल होतो. कुठल्याही सर्पदंशाच्या व्यक्तीला सर्पदंश ट्रीट करायच्या अगोदर त्याला स्टेबल करणं गरजेचं असतं. डॉक्टर तेच करतात. ते तुम्हाला ज्यावेळेस सर्पदंश प्रतिसर्पदंशाची औषध देत नाहीत लगेच, तर ते माणसाला स्टेबल होण्यासाठीचे सलाईन लावतात, त्याच्यातनं विटॅमिन सोडतात आणि नंतर मग औषध चालू करतात. स्टेबल होणं गरजेचं असतं.
समाजात सापांविषयी अनेक गैरसमज, अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत. चित्रपट आणि साहित्याच्या माध्यमातून या अंधश्रद्धा आणखी घट्ट झाल्या आहेत. सापांविषयीचे हे समज खरे आहेत का? साप डूख धरतो का? जाणून घेऊयात.
सापाला मेंदू नावाचा प्रकारच नाही आहे. पहिली गोष्ट, साप कोणतीही घटना, कोणतीही गोष्ट अशी लक्षात ठेवू शकत नाही. त्याला फक्त तीनच गोष्टी माहिती आहेत, एक खाणं, पिणं आणि लपणं. या व्यतिरिक्त त्याला असं काही माहीत नसतं. सो त्याच्याने साप कधी डूख धरत नाही. सापाला देवाचं रूप दिलं ही खूप छान गोष्ट आहे, कारण त्याच्यामुळे साप जगला जातो, पण ते फक्त ना नागापुरतंच मारत येते, बाकी सापांच्या बाबतीत नाही आहे. तिसरी गोष्ट की जे सापांच्या बाबतीत ते असे खूप जास्त गैरसमज आहेत सापांच्या बाबतीतले, त्याच्यातले जे महत्त्वाचे आहेत ते मी सांगतो की एक डूख धरणं, एक कधी साप लक्षात ठेवत नाही कोणती गोष्ट, सापाला कान नाही, त्याच्या सापाला ऐकू जात नाही, त्याच्या साप पुंगीवरती कधी डोलत नाही, त्या पुंगीच्या ऐवजी तुम्ही कोणताही पाईप, हात, टी शर्ट काही फिरवलं तरी तो डोलणारच आहे. सापाला कान नाहीत, सापाला धरणीच्या कंपनांमुळे कळतं काय होते काय नाही ते.
Maharashtra च्या काही दुर्गम भागात सर्पदंश झाल्यावर आजही रुग्णाला मांत्रिकाकडे नेलं जातं. रुग्णालयात न जाणं सर्पदंश झालेल्या व्यक्तीच्या जीवावर बेतू शकतं. हे मांत्रिक रुग्णांची कशा प्रकारे फसवणूक करतात प्रत्यक्ष तुम्हीच ऐका.
सो सापाने विष टाकले हे कोणत्याही भक्ताकडे, मांत्रिकाकडे जाऊन कधीही उतरत नाही. आणि त्याच्यामध्ये बी विषारी आणि बिनविषारी दिसणाऱ्या सापांचे काही समप्रमाणात एकमेकांचे साम्य असल्यामुळे बऱ्याचदा असं होतं की बिनविषारी साप चाललेला असतो आणि आपण मांत्रिकाकडे जातो. मांत्रिकांना माहिती असतं की सापांच्या चाव्याची लक्षणं कोणती आहेत, की एक असतं व्ही आणि एक असतं दोन डॉट. सो व्ही जो असतो तो बिनविषारी असतो आणि डॉट दोन डॉट असतात ते विषारी असतात. सो त्याच्यामुळे मग मांत्रिक सांगतो की हां आता तुम्हाला कोंबड्या लागेल, हे लागेल, ते लागेल, कारण तो बिनविषारी साप असतो. पण जे विषारी साप तुम्ही चावलेला माणूस घेऊन जाता त्यावेळेस तो म्हणतो तुम्ही आणायला उशीर केलात, मी काहीच करू शकत नाही. सो हे हे जे महत्त्वाचं आहे की दोन विषारी सापाला दोन दात असतात आणि त्यातनंच फक्त तो विष टाकत असतो आणि ते दोन दातांचेच डॉट बरोबर आपल्या बॉडीवर दिसतात. तो साप चावला म्हणजे ते आपल्याला हॉस्पिटलशिवाय दुसरा मुळात कोणताही साप चावल्यानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटल हा एकमेवच पर्याय कधीही लक्षात ठेवा. कोणताही मांत्रिक, भगत, मंत्रतंत्र यांनी सापाचं विष उतरत नाही.
साप पाहिला की अनेकदा आपला हात काठीकडे जातो. मानवी जीवनामध्ये सापाचं असलेलं हे महत्त्व जाणून घेतल्यावर सापांविषयीचा आपलाही दृष्टिकोन क्षणात बदलेल.
साप एवढ्या प्रमाणात निघाले तर मुळात भूतलावरती माणसाच्या लोकसंख्येपेक्षा सापाची लोकसंख्या जास्तच असायला हवी, कारण उंदरांची लोकसंख्या आत्ता माणसाच्या लोकसंख्येपेक्षा दुप्पट आहे. आणि जर ती तिपटीला गेली तर हे संशोधन झालेलं आहे की लोकसंख्या उंदराची तिपटीला माणसापेक्षा गेली तर माणूस संपेल. आणि हे जर आटोक्यात ठेवायचं असेल तर साप आपल्याला जास्तच लागणार आहे.
सापांविषयीच्या माहितीचा समावेश पाठ्यक्रमात केल्यास विद्यार्थी दशेतच सापांविषयीची भीती कमी होऊन लोकजागृती होईल.
लहानपणी शाळेत आपल्याला पक्षी शिकवले पण साप शिकवले नाहीत, म्हणून आपण सापांपासून भिवून लांब राहतोय. माझं स्पष्ट मत आहे की शिक्षणाच्या शैक्षणिक वर्षापासूनच साप काय आहे, सापाबरोबर कसं राहायचं हे शिकवलं गेलं पाहिजे. प्रत्येक मुलाला हे डो डोक्यात घेतलं पाहिजे की आपण ह्यातलं आपल्याला ह्याच्याबरोबर राहायचं आहे. आणि सर्प रक्षणासाठी मी काय म्हणतोय की लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्त स्वतःला कळायला लागलं की आपल्याला ह्याच्यामुळे आपण जगतो या पृथ्वीवरती या सापांमुळे, तर तो स्वतःहून वाचू लागेल. मग सरकार लागणार नाही, गरज लागणार नाही.
राज्यात सर्पदंशानं होणारे मृत्यू रोखण्यासाठी सरकारनं अद्ययावत उपाययोजना तसेच मोफत उपचार देण्याची आवश्यकता आहे.
शेतकऱ्यांना जिथं सर्पदंश होतो तिथं शंभर टक्के सरकारने पूर्ण शंभर टक्के मोफत इलाज आणि पूर्ण इलाजाची हमी घ्यायला हवी, जे आपल्याकडे अजूनही अभाव दिसतोय. परदेशात सर्पदंश झाला तर सर्प सर्पदंशावरती इलाज त्यांच्या जिथं आहे तिथनं चालू होतो. त्या ॲम्ब्युलन्समध्ये त्या ठिकाणी सर्पदंशावरती इलाज होतो आणि तो इलाज होत ते हॉस्पिटलला पोचतात. आपल्याकडे तो व्यक्ती कुठली तरी गाडी पकडणार, तिथनं तो त्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी येणार, मग हॉस्पिटलाइज होणार, तो वेळ जातो. तो वेळ सम नको यायला नको. तो गोल्डन आवर आहे, त्या पॉईंटला त्याला इलाज मिळाला तर कुठलाही दंश होऊन मृत्यू होणार नाही. मला पाच वेळा चावलेत, मी मेलोय का? नाही मरत. फक्त वेळेत आणि कुठं इलाज करायचा आहे ह्याचं लोकशिक्षण सगळ्यांपर्यंत पोचायला हवं.
सापांविषयीचे गैरसमज दूर झाल्यावरच लोकांच्या मनातील भीती कमी होईल. योग्य आणि वेळेत मिळालेल्या उपचारांमुळे अनेकांचे प्राण वाचतील. याविषयीच्या लोकशिक्षण आणि लोकजागृतीसाठी सरकारनं पुढाकार घेण्याची गरज आहे.